लिप मायक्रोपिगमेंटेशन नक्की कोणासाठी असतं? लिप कलरिंग म्हणजेच लिप मायक्रोपिगमेंटेशन हे एक्झॅक्टली काय प्रोसिजर आहे, ह्याचे रिझल्ट कसे येतात, हील कसं होतं आणि किती दिवस राहतं? नमस्कार, मी doctor Amruta Kadam, director of Doctor Amruta Skin Care Clinic at Kothrud. So आजच्या आपल्या या ज्या यूट्यूबची जी सिरीज आहे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजची, यामध्ये आपण आजचा टॉपिक घेत आहे lip micropigmentation, the most demanding treatment in aesthetics as well as cosmetology. Lip micropigmentation नक्की कोणासाठी असतं? तर ज्यांच्या ओठांचा आकार छोटा आहे आणि त्यांना थोडंसं मोठा अपिअरन्स हवा आहे ओठांचा, किंवा ज्यांचे ओठ खूप डार्क आहेत, डार्क लिप्स आहेत अशा लोकांसाठी, ज्यांचे ओठ खूपच लाईट आहेत, लाईट शेडचे आहेत त्यांच्यासाठी, आणि ज्यांना डिफाईन वेल डिफाईन्ड लिप्स हवेत त्यांच्यासाठी, त्याचबरोबर ज्यांना जरा जास्त पिंकिश कलरचे लिप्स हवेत की ज नेहमीच लिपस्टिकसारखा कॉन्स्टंट फॉर एव्हर लुक येईल अशांसाठी. तर अशा लिप्सशी रिलेटेड तुमच्या कोणत्याही lips, lip color, lip aesthetic आणि लिप शेप याच्याशी रिलेटेड तुमचा कोणताही इश्यू असेल तर त्याला नक्कीच लिप मायक्रोपिगमेंटेशन हे सोल्युशन आहे. तर आता या व्हिडिओमध्ये आपण हे सगळं डिटेल बघूयात की नक्की ही प्रोसिजर कशी करतात, कुठे करतात आणि काय स्टेप्समध्ये ही प्रोसिजर असते, ही कितपत सेफ आहे, याच्यानंतर काय आपल्याला पथ्य पाळायचं आहे का आणि त्याचे रिझल्ट्स कसे आहेत आणि जे रिझल्ट्स येतात ते किती दिवस राहतात, ह्या सगळ्याबद्दलच आपण डिस्कशन करणार आहोत. लिप कलरिंग म्हणजेच लिप मायक्रोपिगमेंटेशन हे एक्झॅक्टली काय प्रोसिजर आहे? तर ही सेमी permanent makeup प्रोसिजर आहे, म्हणजे सेमी परमनंट मेकअपही म्हणता येईल याला किंवा कॉस्मेटिक प्रोसिजर असंही म्हणता येईल. तर यामध्ये तुम लिप्स जे असतात ते तुमचे जास्त डिफाईन होतात आणि त्याचे सिमेट्री, बॉर्डर आणि एस्थेटिक अपिअरन्स हा खूप एन्हान्स होतो आणि त्यासाठी ही प्रोसिजर केली जाते. तर यामध्ये जे आर्टिफिशियल पिगमेंट्स असतात ते डिपॉझिट केले जातात लिप्समध्ये आणि त्याच्यामुळे तो ग्लोईंग लुक येतो, शेड चेंज होते आणि सिमेट्री, बॉर्डर आणि एस्थेटिक अपिअरन्स येतो. तर आता जेव्हा मायक्रोपिगमेंटेशन करायचं असतं तर तेव्हा दोन्ही प्रकारच्या केसेसमध्ये आपण करू शकतो. एक पेशंट्स असतात ज्यांना डार्क लिप्स असतात, एक पेशंट असतात ज्यांना लाईट लिप्स असतात. ही लिप मायक्रोपिगमेंटेशनची जी प्रोसिजर आहे हे जनरली एस्थेटिशियन्स किंवा कॉस्मेटॉलॉजिस्ट जे असतात त्या ते करतात, पण काही dermatologist who are well trained in this field, ज्यांचं ट्रेनिंग झालेलं आहे मायक्रोपिगमेंटेशनमध्ये, तर ते डॉक्टर या प्रोसिजर्स जास्त सेफली करू शकतात, कारण क्लिनिकमध्ये हायजेनिक कंडिशनमध्ये आणि सगळे स्टराईल इक्विपमेंट्स वापरून सेफली या प्रोसिजर्स करता येतात. Micro pigmentation, lip micropigmentation हेच जसं की आयब्रो मायक्रोपिगमेंटेशन आहे, जसं की स्कॅल्प मायक्रोपिगमेंटेशन आहे, त्यापैकीच एक प्रकार म्हणजे लिप मायक्रोपिगमेंटेशन आहे.
यामध्ये आपण जो पिगमेंट डिपॉझिट करतो तो परमनंटली राहतो किंवा ते तो खूप आतपर्यंत डिपॉझिट होतो आणि त्याच्यामुळे ड्रास्टिक चेंज दिसतो आणि lips एकदम पॉपआउट झालेले दिसतात. असं होत नाही. फक्त तुमचे जे lips असतात त्याला एक एक शेड लाईट होतात किंवा एक शेड डार्क होतात, तुम्हाला जसं हवंय त्यानुसार, आणि त्यामुळे लिप्सचा जो अपिअरन्स आहे तो व्यवस्थित स्मूथ अपिअरन्स येतो आणि त्याचा कलरही व्यवस्थित ब्लेंड होतो. त्याच्यामुळे दोन कलरचे lips किंवा डार्क कलरचे lips आहेत ते तुम्ही योग्य रीतीने हाय हाईड करू शकता. सो आता आपण अगदी पटकन पाहूयात की ह्याचे रिझल्ट कसे येतात, हील कसं होतं आणि किती दिवस राहतं. सो साधारण एक ते दोन दिवसामध्ये जखम हील व्हायला लागते आणि सात दिवसांमध्ये पूर्ण हिलिंग होऊन जातं. साधारण दोन आठवड्यानंतर तुमच्या लिप्सची जी शेड आहे ती नॉर्मलाइज व्हायला लागते. इनिशियली केल्या केल्या खूप थोडंसं डार्क वाटतं, तर त्यावेळेस कदाचित तुम्हाला असं वाट- वाटू शकतं की अरे, हे थोडंसं डार्क वाटतंय, पण तो ती शेड आहे ती फेड होते आणि साधारण दोन आठवडे प्रोसिजरला झाल्यानंतर नॅचरल शेड जी आहे ती सेट व्हायला लागते. आणि लॉंगेटिव्हिटी जर विचार केला तर तुम्ही जर सगळे प्रिकॉशन्स आहेत ते फॉलो केले आणि डेफिनेटली चांगल्या क्लिनिकमध्ये चांगल्या ब्रँडचा जर पिगमेंट वापरला असेल तर दीड ते दोन वर्ष डेफिनेटली हा कलर राहतो, काहीच अडचण येत नाही. आणि जर समजा तू त्यानंतर तुम्हाला असं वाटलं की थोडासा फेड झाला आहे कलर, तर त्या केसमध्ये तुम्ही एखादं टचअप सेशन घेऊच शकता आणि टचअप सेशननी तो तुमचा गेलेला पूर्ण ग्लो व्यवस्थित येईल आणि ती शेड जी आहे ती पण इम्प्रूव्ह होईल. आफ्टर केअर पार्टमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्ही जोपर्यंत ते हील होत नाही तोपर्यंत काही दिवस लिपस्टिक अप्लाय करू नका आणि लिप स्क्रबिंग करू नका किंवा लिप पिलिंग पण करू नका. स्पायसी फूड खाणं थोडंसं अवॉइड करा आणि उन्हामध्ये डायरेक्टली जाणं पण अवॉइड करा, कारण बऱ्याचदा त्यामुळे पण ओठांची शेड डार्क होऊ शकते. आणि दिलेला जो लिप बाम आहे तो लिप बाम रेग्युलरली वापरा. तर जेवढी आफ्टर केअर तुम्ही चांगली घ्याल तेवढे तुम्हाला रिझल्ट जास्त प्रॉमिसिंग आणि अश्युरिंग मिळतील. आता सगळ्यात महत्त्वाचा क्वेश्चन, is it safe? He procedure खरंच सेफ आहे का? तर डेफिनेटली डर्मॅटॉलॉजिस्ट आम्ही रेक रेकमेंड करतो ही प्रोसिजर जेव्हा तुम्ही एका चांगल्या क्लिनिकमध्ये आणि वेल ट्रेन डर्मॅटॉलॉजिस्टकडे, वेल ट्रेन स्किन कन्सल्टंटकडे जेव्हा ही प्रोसिजर करता आणि सगळे स्टराईल इक्विपमेंट वापरलेले असतात, ब्रँडेड ऑर्गॅनिक पिगमेंट्स वापरलेले असतात, तेव्हा डेफिनेटली ही प्रोसिजर तुम्ही करू शकता. रेकमेंडेड आहे, सेफ आहे आणि रिझल्ट ओरिएंटेड नक्कीच आहे. Now recovery and after care part. आता जेव्हा प्रोसिजर करून पेशंट घरी जातात तेव्हा तेवढं पहिले एक दोन दिवस थोडंसं ओठांवर सूज आल्यासारखं वाटू शकतं, कारण आपण नुकतीच प्रोसिजर केलेली असते. पण तुम्हाला मेडिसिन्स दिलेले असतात, तर त्याच्यामुळे डेफिनेटली ती सूज आहे ती कमी येते आणि आफ्टर त्याच्यानंतर तिथं जखम वगैरे काही होत नाही. ओठ थोडेसे ड्राय पडू शकतात आणि थोडं साल गेल्यासारखं होऊ शकतं, तर त्या केसमध्ये तुम्हाला जो ॲडवाईस केलेला लिप बाम आहे तो तुम्ही रे रेग्युलरली वापरला पाहिजे. आणि काही पथ्य असतात, जसं की थोडे एक दोन चार दिवस गरम पाणी किंवा गरम कुठली वस्तू तुम्ही पिली नाही पाहिजे, जसं की चहा, कॉफी वगैरे. या थोड्याशा गोष्टी फॉलो केल्या तर त्याचा ॲज सच काही त्रास होत नाही किंवा त्याची काही ॲलर्जी येते वगैरे असा प्रकार होत नाही. आता actual procedure. First of all, he procedure कुठे करायला हवी हा खूप जणांचा प्रश्न असतो. तर मी नेहमीच रेकमेंड करेल की ही प्रोसिजर क्लिनिकमध्ये करा आणि अंडर ट्रेन्ड डर्मॅटॉलॉजिस्ट किंवा ट्रेन्ड स्किन कन्सल्टंट त्यांच्याकडून ही प्रोसिजर करा. त्याच्यानंतर ही प्रोसिजर करताना तुम्हाला ॲडमिट वगैरे व्हायची गरज नसते. It's simple O P D procedure. Hardly एक अर्धा ते पाऊण तास एवढाच वेळ याच्यासाठी लागतो. त्यात पण मॅक्झिमम वेळ जो असतो तो ॲनेस्थेशियासाठी लागतो. लिप हा आपला अतिशय सेन्सिटिव्ह एरिया असतो, त्याच्यामुळे तिथे आधी ॲनेस्थेशिया द्यावा लागतो. ॲनेस्थेशिया पण आपण इंजेक्शन देत नाही. सरफेस ॲनेस्थेशियाचं क्रीम लावून थोडा वेळ बसावं लागतं, एक तीस मिनटं वगैरे, आणि त्याच्यानंतर आपण प्रोसिजर ॲक्च्युअल स्टार्ट करतो. मग ॲनेस्थेशिया आल्यानंतर लिप्स थोडेसे बधीर होतात. मग त्याच्यानंतर काही फाईन डिव्हाइस असतात की ज्याच्यामध्ये एकदम फाईन त्याला निडल्स असतात, ते आपण यूज करतो आणि त्या निडल्सच्या मदतीने तो जो पिगमेंट आहे तो आपण लिप्सवर डिपॉझिट करतो. त्याच्या आधी आपण एक अशी बॉर्डर करून घेतो, सो that तो कलर जो आहे तो बाहेर जाणार नाही आणि विदिन बॉर्डरच तो चांगल्या पद्धतीने स्प्रेड होईल. सो that's it, एवढीच ती प्रोसिजर आहे. आणि असे तुमचं एक सेटिंग होतं आणि त्याच्यानंतर तुम्हाला जशी शेड हवी आहे त्यानुसार सेशनचे रिपिटेशन्स होतात. प्रत्येक सेटिंगमध्ये तुम्हाला थोडं थोडं एक एक शेड डिफरन्स दिसायला लागतो. आता यामध्ये कलरचं इन्फ्युजन, तुम्हाला कोणती शेड हवी ती परफेक्ट शेड मिळणं हे एक थोडंसं लॉजिकल गोष्ट आहे, because तुम्ही जी शेड सांगता किंवा तुम्हाला जी एक्सपेक्टेड शेड आहे ती तुम्ही क्लिअरली डॉक्टरांशी बोललं पाहिजे, सांगितली पाहिजे. त्या अकॉर्डिंगली तुमचे लिप्स आणि तुमची एक्सपेक्टेड शेड यानुसार कलरचं इन्फ्युजन केलं जातं आणि त्यानुसार ते लिप पिगमेंट दिला जातो. यासाठी म्हणजे आम्ही नेहमी हेच सजेस्ट करतो की दिस is the reason की त्यासाठी तुम्ही एक्सपर्टीजकडे जायला हवं, स्किन कन्सल्टंटकडे, डर्मॅटॉलॉजिस्टकडे, की ज्यांना याचं एक स्पेशल ट्रेनिंग त्यांचं झालेलं आहे आणि त्यांना या गोष्टीचा एक्सपिरियन्स आहे, सो that तुम्हाला रिझल्ट्स हे खूप छान मिळतात. तर मग तुम्हाला जर नॅचरल पिंक कलरचे लिप्स हवे असतील आणि रोज रोज मेकअप किंवा लिपस्टिक लावायची नसेल आणि खूप चांगला एस्थेटिक लुक्स हवा असेल लिप्ससाठी, तर ही प्रोसिजर तुमच्यासाठी आहे. तर तुम्ही नक्कीच तुमच्या जवळच्या डर्मॅटॉलॉजिस्टकडे याबद्दल एन्क्वायरी करू शकता. आणि हा आमचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. या व्यतिरिक्त तुमच्या काही शंका असतील तर त्याही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमचे कोणी फ्रेंड असतील ज्यांना एस्थेटिक प्रोसिजरमध्ये जास्त इंटरेस्ट आहे आणि ते असं काही अशी काही प्रोसिजर करू इच्छितात, तर त्यांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. आणि लिप मायक्रोपिगमेंटेशन ही प्रोसिजर जर करायची असेल, अपॉइंटमेंट बुक करण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. Thank you.